Cookies इतक्या सुंदर दिसत आहे आणि परी हेल्प करते आणि बेला पण आहे बघ. हां, असं कर. <laughs> परी मला म्हणते मम्मा पटापट होईल ना, मी तुला हेल्प करते. तसं आम्ही ठरवलंच. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे पावणे अकरा झालेले आहेत आणि माझा आज लवकर आवरून झालं ॲक्च्युली. आणि काल व्हिडिओ आला नाही, काल मी एक दिवस ब्रेक घेतला होता कारण की काल माझी खूप जास्त धावपळ झाली होती. परीला पण बॅडमिंटन क्लासला घेऊन जायचं होतं, परत आज पण घेऊन जायचं आहे आणि थोडी बाहेरची कामं होती काल, ती करता करता मला वेळच मिळाला नाही. म्हटलं जाऊ दे आज ब्रेक घेते आणि आजपासून म्हटलं चला परत व्हिडिओला मी कंटिन्यू करते. आणि सध्या आहे ना जास्त धावपळ चालू आहे माझी. परीची या मंथमध्ये लास्ट वीकला पॅरेंट्स मीटिंग असणार आहे, तर लेटर आलेला आहे आणि मेलसुद्धा येतो, तर तिथे पण जायचं आहे. असं लक्षात ठेवावं लागतं, अरे हे या दिवशी ते त्या दिवशी, मग त्या दिवशी मीटिंग असेल तर मग त्या दिवशी हे कामं करायला नको किंवा दुसरीकडे कुठे जायला नको, म्हणजे म्हणजे पूर्ण असं फोकस राहता येतं आपल्याला. आणि परिबेलाकडे कसं खूप जास्त लक्ष असतं माझं स्टडीच्या बाबतीत, परत मग ते टी व्ही किती वेळ बघताय, त्याच्यानंतर मग ते खाण्याचं त्यांचं सगळं, तर मी खूप काळजी घेत असते मी प्रत्येक वेळेस त्यांची. आणि जेव्हा थंडी असते ना तर थंडीमध्ये अजून जास्त मुलांची काळजी घ्यावी लागते, कारण की काय होतं इथे जो स्ट्रेस आहे तो मोठ्यांना तर होतं, पण लहान मुलांमध्ये पण खूप मूड स्विंग्स होतात, मग कधी खूप चिडचिड करतात, मग आजारी पडतात, मग त्याचीसुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. तर मग हे रुटीन जे आहे माझं विंटरमधलं, तर मग ते थोडं वेगळं असतं, थोडं धावपळीचं असतं आणि ते तसं मी पॉसिबल होतं तसं तुम्हाला दाखवते. तर चला आता मी काय करते, स्वयंपाक करते, कारण की काल मी इंडियन स्टोअरला गेले होते ना, आता मी बोलता बोलता ना घरात जाते. काल इंडियन स्टोअरला गेले होते, थांबा. तर काल इंडियन स्टोअरला मी गेले तर तिथून मला मेथीची भाजी मिळाली, तर म्हटलं छान मेथीची भाजी बनवते वरण भात आणि चपात्या. म्हणून सांगितलं नको मग चपात्या नको बनवू तू, भाकरी बनव. आणि तुम्हाला माहिती आहे आता थंडीमध्ये बाजरीची भाकर खूप हेल्दी आहे, तर मग म्हटलं भाकरी बनवते आणि परिबेलाला परिबेलासाठी मी चपात्या बनवणार आहे. तर असा असणार आहे आजचा स्वयंपाक. आणि उद्या आहे माझा बर्थडे, उद्या आहे तेरा नोव्हेंबर आणि भरपूर जणांना माहिती आहे. तर चला मी आता स्वयंपाक करून घेते आणि आज एकदम हेल्दी गोष्ट मी बनवणार आहे, तर ते पण तुम्हाला मी दाखवणार. चला अगोदर मी वरण भाताचा कुकर लावून घेते, पीठ मळून ठेवते आणि मग शेवटी मेथीची भाजी निवडायला सुरुवात करते. आणि मेथीची भाजी मला ही मोस्टली वरण भातासोबतच खायला खूप आवडते. अशी वेगळी आमटी बनवायची आणि त्यासोबत मेथीचं भाजीचं कॉम्बिनेशन मला अजिबात आवडत नाही. एक कटाची आमटी करतो, त्याच्यासोबत आपण मेथीची भाजी करतो, तर ते कॉम्बिनेशन मला आवडतं. पण सगळ्यात जास्त मला वरण भातासोबतच आवडतं कॉम्बिनेशन मेथीच्या भाजीचं. आणि मला मेथीची भाजी खूप आवडते, माझी फेवरेट आहे. आणि मेथीची भाजी मोस्टली मला लसूण हिरवी मिरची फक्त टाकून आवडते आणि एक दाण्याचा कूट टाकून आवडते. आता मी दाण्याचा कूट टाकून मी बनवणार आहे मेथीची भाजी. त्याच्या व्यतिरिक्त मी ती एक पातळ भाजी सुद्धा बनवते, ती पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
या दोन जोड्या आहेत आणि मोस्टली इथे मेथीची भाजी विंटरमध्येच अवेलेबल होते, त्याच्या व्यतिरिक्त अवेलेबल नाही राहत. कारण की आपल्या भारतामध्ये पण बघा थंडी चालू झाली की भरपूर भाज्या वगैरे विकायला येतात. गाजर, मटार, मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालक असा खूप फ्रेश भाजीपाला जास्त करून थंडीमध्येच येतो. तर मग इथे पण तसंच आहे. चला, आणि हा जो भाजीपाला आहे युकेवरनं येतो किंवा इंडियावरनं सुद्धा येतो. चला आता पटकन निवडून घेते मी आणि मला तीन चार पाण्याने स्वच्छ धुवावी लागणार, कारण की याला थोडीशी माती असते म्हणून. आणि मला अजून लाडू सुद्धा बनवायचे आहे. या अगोदर ते लाडू मी तुम्हाला दाखवले होते आणि परत ते थोडंसं सामान आहे तर म्हटलं परत लाडू बनवून घेते मी. आणि ते लाडू संपले सुद्धा होते आणि मला भरपूर जणांनी सजेशन्स दिले होते त्यावेळेस, तर मग तसं मी परत फॉलो करणार, म्हणजे जेणेकरून हे जे लाडू आहेत ते तर छानच झाले होते. पण अजून मी ते मिक्सरमध्ये ते जेवढं पण ते मिश्रण आहे ना तर ते मी मिक्सरमध्ये फिरून घेणार, जेणेकरून लाडू एकदम असे छान होतील अजून. हे बघा दोन जोडी घेऊन आले, फ्रेश होती एकदम. आणि इथे तर तुम्हाला सांगितलं व्हॉट्सअप ग्रुप असतो, जेव्हा फ्रेश भाजीपाला वगैरे असला ना आणि जे पण कस्टमर्स असले तर ते ते ॲड असतात. आणि मग नवीन भाजीपाला असला ना, म्हणजे आलेला असला लगेच मग ते फोटोज शेअर करतात का बघा भाजीपाला आलेला आहे. मग काही लोक ऑर्डर देतात. हो, होम डिलिव्हरी सुद्धा इथे अवेलेबल आहे. पण आणि मी खूप अगोदर ना असे होम डिलिव्हरी वगैरे मा करायचे, त्यांना सांगायचे घरीच पाठवून द्या. पण मग आता शक्यतो मी काय करते, मी स्वतः जाते आणि घेऊन येत असते, कारण मला असं वाटतं माझ्या हाताने भाजीपाला चांगला बघून घेतलेला नेहमी चांगला, म्हणून मग जाते मी स्वतः. जेवण झालं माझं आणि लगेच किचनचं आवरून घेतलं. आणि मला ना थोडंसं असं लगेच आवरून घेतलं ना तर मला आवडतं, मला तो पसारा जास्त वेळ असं पडून राहिलेला आवडत नाही. तर तुम्हाला माहिती आहे वरण भात मेथीची भाजी चपात्या बनवल्या होत्या, भाकरी बनवून झाल्या. बेला आली, तिचं जेवण झालं, तिला झोपवलं, कारण की तिला घेऊन जायचं आहे मला स्विमिंग क्लासला. तर भरपूर जणांचा असा कधी कधी गैरसमज होतो का परी बेलाला एक्स्ट्रा अशी ॲक्टिव्हिटी नाही आहे का स्कूलच्या व्यतिरिक्त. तर तुम्हाला माहिती आहे मी बॅडमिंटनचा क्लास मी परीसाठी लावलेला आहे. तिची स्विमिंग वेगळी असते स्कूलमध्ये, तिचा तिची जिम वेगळी असते. परत त्यानंतर मग तिला एक्स्ट्रा जो क्लास आहे स्विम बॅडमिंटनचा सॉरी, तर तो लावलेला आहे, तिला घेऊन जाते मी, खूप वेळेस दाखवलं सुद्धा आहे. पर बेलाची पण स्कूलमध्ये जिम असते वेगळी, स्विमिंग असते. आणि आता बॅडमिंटनचं पण बेलाला लावायचं आहे, पण मी विचार केला पुढच्या वर्षी लावू, कारण की आत्ता तिच्याकडनं होणार नाही म्हणून. पण एक्स्ट्राचा तिचा आम्ही स्विमिंग क्लास लावलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त ते स्कूलमध्ये मग फॉरेस्टला जातात, मग खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात. तर मग त्या एक्स्ट्राच्या ॲक्टिव्हिटी मी लावलेल्या आहे, बेलाची स्विमिंग क्लास आणि परीचं परीचं जे आहे ते बॅडमिंटन क्लास. त्याच्या व्यतिरिक्त एवढं थकून जातात ते स्कूलमध्ये जेवढ्या ॲक्टिव्हिटीज, परत मग ते स्टडी वगैरे असते, तर त्यांची पण एक लिमिट असते नाही का, तेवढी त्यांची स्ट्रेंथ नाही आता. आता त्यांना जे दोघींना जेवढं झेपणार तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. तर संध्याकाळी हेल्दी अशी रेसिपी बनवायची आहे, थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल. आणि परी बेला असं नाही का बाहेरून काही कुकीज वगैरे खात नाही, खातात पण खूप कमी आम्ही आणतो ॲक्च्युली. मोस्टली मी घरातच बनवण्याचा प्रयत्न करते. मैदा न वापरता मी गव्हाच्या पिठाचा जास्त वापर करते, जेणेकरून ती रेसिपी हेल्दी व्हावी म्हणून. आणि हे तुम्ही खूप वर्षापासून बघता, जेव्हापासून माझे ब्लॉग्स तुम्ही बघत आहात गेल्या चार वर्षापासून, तर तेव्हापासून मी घरात खूप हेल्दी पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करते. बाहेरचं आम्ही खातो पण खूप कमी प्रमाणात खातो, हे पण तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळत असेल. तर आता काय करते, भारतातनं जे तूप आणलं होतं ना मी, असं गावरान तूप, आणि ते एकदम असं प्युअर तूप इथं मिळत नाही, म्हणून मग मी येताना घेऊन आले होते एक किलो, ते संपलेलं आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त इथे तूप मिळतं, पण एकदम असं प्युअर तूप वगैरे असं काही नसतं, नॉर्मल असं तूप असतं, पण थोडंसं मला असं वाटतं ते मिक्सच असतं. तर मग इथे काय ऑप्शन आहे तुपाच्या बाबतीत, तर इथे मोस्टली मला नाही वाटत का कोणी असं दूध गरम करून साय काढून मग तूप बनवत असतील, खूप कमी लोक बनवत असतील. त्याच्या व्यतिरिक्त मग जे रेडीमेड मिळत असेल तूप ते घेत असतील, किंवा माझ्यासारखे भरपूर जे लोक आहेत ते बटरपासून तूप बनत बनवत असतील, तर ते बनवत असतील. पण मला अजून एक गोष्ट सांगायची आहे भरपूर जणांना, जर तुम्ही आउट ऑफ कंट्री राहत असाल, तुम्ही जर घरात तूप बनवत नसेल, तूप बनवत नसणार या बटरपासून, तर नक्की बनवा, कारण की खरंच खूप फायदा होतो याच्याने, बाहेरून न आणता. आणि याला जास्त वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटच लागतात आणि खूप सोपं आहे, काही करावं लागत नाही. फक्त हे मेल्ट करून छान असं त्याला वरती असं नाही बबल्स आले पाहिजे, बबल्स आले छान, हलकंसं असं ब्राऊन झालं तर समजून घ्यायचं तूप झालेलं आहे. हे बघा, आणि हे पूर्ण चार क्यूब्स आहे आणि हे एक किलो होते आणि हे दोन्ही मिळून अर्धा किलो आहे. तर आता अर्धा किलो तूप मी बनवते आणि बाकीचं जे अर्धा किलो आहे नंतर बनवणार. हे तूप संपल्याच्या नंतर एकत्र मी एकदम एक किलोचं बनवत नाहीये. हे बघा, इथे बबल्स आलेले आहे. अजून दोन ते तीन मिनिटं ठेवणार मी. आणि इथे असं व्हाईट व्हाईट दिसतंय ना, ते असं क्लिअर दिसलं पाहिजे. तूप झालेलं आहे, ते गाळून घेते मी छान. आता ही जी बेरी आहे तर ही थोडीशी साखर टाकून मी खाईल, मला आवडते. तुम्हाला सांगितलं मी गव्हाच्या पिठाचे छान कुकीज बनवणार आहे, एकदम हेल्दी वेने, साखर न वापरता.
तर इथे मी हे सीड्स घेतलेले आहे, पंपकिन सीड्स आहे आणि इथे हे सनफ्लॉवर सीड्स आहे. तर हे मी त्यामध्ये ॲड करणार आहे. त्यानंतर मग हे रेझिन्स आहे, तर हे रेझिन्ससुद्धा मी त्यामध्ये ॲड करणार आहे. आणि नॉर्मल जर काजू बदाम जर ॲड करावेसे वाटले तुम्हाला तर ते पण तुम्ही ॲड करू शकता, पण मी ते ॲड करणार नाही. नॉर्मली मी बदाम एखाद्या वेळेस बदाम ॲड करेल त्यामध्ये, पण अक्रोड आणि काजू वगैरे ॲड नाही करणार आहे. तर हे मी बाजूलाच काढून ठेवते आणि हे परीचं झाल्याच्या नंतर, बेलाचं झाल्याच्या नंतर मग मी हे कुकीज बनवणार आहे, कारण की त्या दोघींना माझ्यासोबत हे कुकीज बनवायचे आहेत. जर मी एकटीने कुकीज बनवलं तर मग त्या दोघींना खरंच खूप राग येईल, म्हणून मग ते त्यांचं तिचं बॅट बॅडमिंटनचं झाल्याच्या नंतर, परीचं, बेलाचं पण स्विमिंग झाल्याच्या नंतर मग मी हे बनवणार आहे. बे परीला पण मला स्विमिंग क्लासला घेऊन जायचं आहे, आल्या आल्या लगेच बेलाचं झाल्याच्या नंतर. धावपळ आहे आज.
아니, 미사 내만 말하면.
बेलाला स्विमिंग क्लासला सोडलं आणि इथे बसलेले आहे मी. अजून अर्धा तास बाकी आहे तिचा क्लास सुटायला, तर वाट बघते मी तिची. मग अशीच आली मी, दहा पंधरा मिनटं झाले आणि चहा ठेवला लगेच. मनोजला चहा दिला मी, परीला जेवायला दिलं आणि मी थोडीशी फ्रेश झाले, कारण की तुम्हाला माहिती आहे एक तास आहे ना तिथं बसावं लागतं ना, तर इतकं बोर होतं आणि कंटाळा येऊन जातो. मग ते पक नंतर मग ते कप कपडे म्हणते सॉरी हेअर ड्राय वगैरे करायचे आणि मग फक्त परत तिचं व्यवस्थित आवरून परत घेऊन यायचं आणि मग येता येता मग कंटाळा येऊन जातो. तर म्हटलं चहा घेते, थोडंसं दहा पंधरा मिनटं बसते आणि नंतर मग बाकीचे जे काम आहेत त्याला सुरुवात करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर तुम्हाला माहिती आहे, मी मगाशीच सांगितलं का मला कुकीज बनवायचे आहेत आणि परी बेला पण असणार आहे. त्या दोघी आल्याच्या नंतरच या कुकीज बनवायच्या, अगोदरच मला त्या दोघींनी सांगितलेलं आहे. तर चला आता एकदम सोपी पद्धत आहे, गव्हाच्या पिठाचे मी बनवणार आहे. आणि या अगोदर पण मी कोकोनट कुकीज बनवल्या होत्या, तर त्या पण खूप छान झाल्या होत्या. तर आता मी तुम्हाला माहिती आहे बाहेरच्या कुकीज आणून खाण्यापेक्षा मी घरातच बनवते. तर त्याच्यासाठीच मी हे तूप एकदम फ्रेश बनवलेलं आहे, जेणेकरून मला यूज करता येईल. आणि साखरेचा वापर अजिबात करणार नाही, गूळ वापरणार आहे, पण तो पण एकदम थोड्या प्रमाणात, तो पण मी छान खिसून घेतलेला आहे इथे बघा. तर अगोदर काय करायचं आहे, तूप घ्यायचं आहे, म्हणजे अंदाजे घेणार आहे मी, म्हणजे तीन कप असं तूप घेईन मी.
Slime cycle.
हा बघ, तीन कप मी, थांबा बाबू, हा तीन कप ना मी तूप घेणार आहे.
तीन कप.
येस, हे हे जास्त मोठे कप झालेले आहे, मी असं दोनच घेईल, म्हणजे दोन कप असं साधारण, दोन कप नाही संपणार.
संपून जाईल. पण एवढं झालं.
जास्तीचे बनवायचे ना बाबा आपल्याला, जास्तीचे बनवायचे ना आपल्याला, त्यामुळे हां बघू ना आता किती होतील आपल्याला, मी अंदाजे घेते.
मिक्स मिक्स किती बनवणार आहे?
त्यामध्ये गूळ टाकायचा आहे, हा गूळ आणि हे मिक्स करायचं. हा हा जो गुळ आहे ना तुपामध्ये छान मिक्स झाला पाहिजे.
मी करू मी करू मी
करा हळूहळू तूप पडू हे रूप मी ना हे करून देते, मग तुम्ही मिक्स करा. ओके,
वा, मी तुला ते देऊ का मशीन?
नको नको त्याच्याने नको, छान वास येतोय ना.
वास येतोय.
हे छान मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स टाकणार आहोत थोडंसं.
व्हॅनिला
येस, फ्लेवर येण्यासाठी जास्त थोडासा अजून टाकते मी.
मला माहीत पण नव्हतं, मला व्हॅनिला होतं.
मग आता केकमध्ये टाकतो ना, मग केक कुकीजमध्ये.
हां,
कुठे गेलं ते मिक्स करण्याचं?
मी मिक्स करू?
कर असं कर, मिक्स कर. हे मिक्स करून मी गव्हाचं पीठ ॲड करते आता. हे बघा, दोघी हेल्प करताय मला.
मी
तर हे आपल्याला पाच ते सहा किंवा अंदाजे आपल्याला पीठ टाकायचं आहे. तर मी हे ॲड करते आणि मला थोडं जास्तीच्या बनवायचं आहे म्हणून मग हे पीठ थोडं जास्त घेते मी. टाक भाऊ पूर्ण ते. हे बघा, तुपामध्ये मी गूळ छान मिक्स करून घेतला, अगोदर व्हॅनिला इसेन्स टाकला आणि अंदाजे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं खूप जास्त पीठ नाही मळायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. परी त्याचं टेक्स्चर बघते कसं आहे.
मम्मा ए म्हणता
हे अर्धा किलो पीठ असेल, अर्धा किलोपेक्षा पण थोडंसं जास्त असू शकतं.
मम्मा, तर आपण ते शेप करल ना, तर आम्ही एक वेगळा शेप बनवू का?
हम्म बनव बनव. हे बघा, हे असं मिक्स करायचं आहे पूर्ण.
वा,
तर हे पीठ मळण्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. रूम टेम्परेचरवर हे पीठ असलं पाहिजे. बेला हे बंद कर पहिले.
का
बाबू नको, मी करून घेते मग देते तुम्हाला बनवायला. थांबा, एवढं मला व्यवस्थित करू.
<laughs> ते असं वाटतं की ना पीठ बनवते.
मी बसते.
हो, आणि घट्ट पीठ मळायचं आहे एकदम, आपण चपात्याला मळतो तसं नाही.
नो, मी तिथे बसते.
थांब बाबू,
तसं नाही,
मी बघा असं हलक्या हाताने मी करते मिक्स.
वा,
तर त्यामध्ये मला व्यवस्थित मळता येत नव्हतं म्हणून मी एक अशी मी एक ताट घेतलेलं आहे आणि थोडंसं दूध टाकून आहे ना त्याला मळते. आणि असं झाल्याच्या नंतर हे जे सीड्स आहे ना हे थोडेसे आपल्याला आतमध्ये सुद्धा ॲड करायचे. हे सनफ्लावर सीड्स ॲड केलेले आहे, हे पंपकिन सीड्स मी ॲड केलेले आहे थोडेसे.
मी छान स्प्रिंकल.
हां,
स्प्रिंकलिंग.
स्प्रिंकल.
हा, स्प्रिंकल.
आता हे थोडेसे सीड्स टाकून झाल्याच्या नंतर मी हे मळून घेते, मिक्स करते.
मिक्स करल,
हे जे कुकीज आहे बेक झाल्याच्या नंतर खूप टेस्टी लागतील हा ना, आतमध्ये सीड्स असल्यामुळे.
भारी लागल.
ते नको करू पर, हे मी ना फिनिश करते अगोदर.
हा, दोन तीनच हात करते.
बघा असं पीठ झालं पाहिजे. आता बघा हे सीड्स मी या पिठामध्ये टाकल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे.
परत
हो, फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवायचं आहे. आपल्याला हे फ्रीझरमध्ये नाही ठेवायचं, फक्त फ्रीजमध्ये रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. वरती रॅप करून तुम्हाला दाखवते.
मी मी
हे बघा, हे असं पीठ दिसतं पूर्ण. आता हे वरती असं रॅप करून घेते मी.
हे बघ.
नंतर तुम्हाला मी देईल छान, तुम्ही ना त्याची ना डिझाईन बनवा असं वेगवेगळे स्टारचं.
हा.
ओके, हे बघा असं हे रॅप केलं मी आणि आता फ्रीजमध्ये ठेवून देणार मी अर्धा तास रेस्ट करण्यासाठी.
बेलचं आणि पिठाचं.
हम्म. तोपर्यंत मी हे थोडंफार आवरून घेते. अर्धा तास झालेला आहे. पीठ फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. अब आपल्याला गोल करायचे, एक दोन तुम्हाला देईल ते त्याचं स्टार करा तुम्ही. ओके, हे बघा हे पीठ असं आहे
घे ना. हे नाही पण
आणि इथे मी आईस्क्रीम स्कूप के घेतलेला आहे, आपल्याला एकसारखे आले पाहिजे म्हणून.
घेते.
वाव.
असं असं मी प्रेस करते.
मी एक घेऊ. असं करायचं.
हो, हे बघा घेते. आणि हे जे आहे ना सीड्स मी त्याला लावणार आहे असे वरतून.
मग असं टाकायचं.
आणि रेझिन्स, आणि हे रेझिन्स पण लावायचे आहे आपल्याला.
मला अर्ध झालं.
बघ हो, हे बघा असं. आणि हे त्याला असं लावायचं.
असं का?
ओके, छान आहे ना.
वाव.
तुम्हाला दिसत असेल कुकीज इतक्या सुंदर दिसत आहे आणि परी हेल्प करते आणि बेला पण आहे बघा. हा असं कर. <laughs> परी मला म्हणते मम्मा पटापट होईल ना, मी तुला हेल्प करते. तसं आम्ही ठरवलंच होतं मिळून बनवू, तेवढंच मुलांसोबत टाइम स्पेंड होतो, गप्पा होतात.
मम्मा पटकन झालं.
आपण पिझ्झा पण असंच बनवलं होतं ना एक वेळेस. म्हणून अजून ऑफिसचं काम चालू आहे, ते आल्याच्या नंतर नक्कीच खुश होऊन जाईल ना परी.
हा.
आणि मला याची एक्साइटमेंट आहे का हे कुकीज टेस्टला कसे असणार.
तुला कोणतं फ्लेवर मम्मा?
परी तुला काय वाटतं कसे असणार हे कुकीज?
भारी दिसते.
भारी दिसतंय.
मम्मा, मला माहित हे स्ट्रॉबेरीचं फ्लेवर आहे, ॲपल, कोकोनट, पायनॅपल आणि ऑरेंज.
आ आ आ हळूहळू हळू पडल ते.
बघा, एकदम हेल्दी व्हर्जन बनवलेलं आहे बघा.
ओके, हे पिंक कलर आहे, ब्लू कलर आहे, हे पर्पल कलर आहे, हे लाईट ग्रीन कलर आहे आणि पर्पल, लाईट पर्पल
हम्म. हम्म. हा. हा.
आणि हे
तुम्हाला खायची इच्छा झाली तर जेवणानंतर मग खायचं, भूक लागली तर कधीतरी खाऊ शकतो नाही का?
लंच बॉक्स मध्ये बनायचं का?
हा, लंच बॉक्समध्ये. हे बघा, एका साईडला हे पूर्ण कुकीज असे बनवून झालेले आहे. परी आता डिझाईन्सचे कुकीज बनवते. हे बघ,
किती छान दिसते.
हम्म, स्टार्स. आता बेलाला मी देते करून आणि बेला आता बनवणार. हम्म, तुला प्लेट देते थांब परी, वेगळी. हे घे, याच्यामध्ये ठेव.
दीदी सर्व
Thank you.
Yes, आता बेलाला करून देते. त्यांना आता मी असं गोल लाटून दिलेला आहे आणि ते आता शेप्सने बनवत आहे. पूर्ण कुकीज रेडी आहे. आता आपल्याला अवनला ठेवायचे आहे. किती डिग्रीजवर मी ते तुम्हाला सांगते. बघा, यांच्या शेप्सचे पण तयार झालेले आहे.
मग लाट नको ते लाट मी देते का?
हां, देते. एक एक ठेव बाबू. हं, इथं बेला पण बनवते.
आता मी घेतलं मी.
हं.
करू आता?
लाट करून देते.
हां, करते. तू कर ना पूर्ण, जेवढे शेप्स आहेत तेवढे कर.
करू मी?
हं, कर. एकशे ऐंशी डिग्रीजवर मी प्रीहीट करायला ठेवलेलं आहे.
दीदी.
आणि ज्यांच्याकडे अवन नसेल तर तुम्ही कढाईमध्ये सुद्धा बनवू शकता. जसं आपण नानखटाई बनवतो घरात, ते मीठ टाकतो, मग ते स्टँड ठेवतो, एखादी प्लेट ठेवतो आणि मग या कुकीज बनवून ठेवायच्या आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. वीस पंचवीस मिनटं वाट बघायची आणि झाल्या कुकीज. पण आता अवन आहे म्हणून मग मी अवनमध्ये बनवते. तर आता प्रीहीट झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. प्रीहीट झालेलं आहे. चला आता आपण वीस मिनटं ठेवूया. जर जास्त लागलं तर मग अजून पाच एक मिनटं वाढवू. बघूया कसे होतात होममेड कुकीज. हे बघा, वीस मिनटं ठेवले होते, पंधरा मिनटं झालेले आहे, पाच मिनटं राहिलेले आहे आणि तुम्ही बघू शकता इतके छान ते कुकीज फुललेले आहेत आणि वरती जे मी रेझिन्स लावले होते ना तर ते पण फुललेले आहेत एकदम. हे बघा, इतका घमघमाट सुटलेला आहे पूर्ण घरात. आणि एखादा पदार्थ आपण असा मेहनतीने बनवतो आणि असा सक्सेसफुल जेव्हा होतो ना तर खरंच मनाला खूप बरं वाटतं. आणि परिबेलाने हाताने ज्या बनवलेल्या आहे कुकीज वेगवेगळ्या शेप्सच्या, तर याच्यानंतर मग ते त्या मी ठेवणार आहे. आणि याच्यापेक्षा त्यांनी त्यांच्या हाताने बनवलेल्या ज्या कुकीज आहे त्या खाण्याची त्यांना जास्त एक्साइटमेंट असेल नक्कीच. झालेले आहे कुकीज, इतका भारी वास येतोय ना आणि इतका भारी असं त्याचं टेक्स्चर आणि इतकं लुकला इतकं भारी आहे ना, असं वाटतं बाहेरून आणलेले आहे आणि बाहेरपेक्षा भारी दिसतंय. ते ठेवते मी.
आता पूर्ण गार होऊ देते मी आणि नंतर टेस्ट करून बघ. पूर्ण गार झाल्याच्या नंतर टेस्ट करून बघूया क्रिस्पी झालेले आहे का नाही. बाबू गरम आहे एकदम, हा चटके लागतील.
ओके.
आणि तुम्हाला आता एकदम जवळून दाखवते. तुम्ही बघू शकता इतका छान कलर आलेला आहे, त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. कुकीज बनवून झालेले आहे आणि इतक्या छान झालेले आहेत. मला दाखवते बघा, एकदम अशा मस्त झालेल्या आहेत. बेलाला आपण सांगू टेस्ट करून सांग कशा झाल्या आहेत. ओके, हात पकड, खाऊन दाखव मला
हम्म.
कसं झालंय.
छान.
छान झाले.
हम्म.
आणि परी झोपली लवकर, खूप दमली होती आज ती, तर तिला म्हटलं झोप, पण तोपर्यंत हे गार ठेवायला ठेवले होते.
हम्म.
हम्म, एकदम बिस्किट सारख्या.
त्यांना असं वाटतं ते बिस्किटसाठी पण बिस्किटसाठी पण कुकीज आहे.
हम्म, खरं खूप मस्त झाले. गूळ एकदम कमी टाकलेला आहे तरी पण त्याचा गोडवा असा जाणवतोय. मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे, आठ वाजलेले आहेत, म्हणजे त्यांना टेस्ट करायला दिले असते. हे बघा, हे परिबेलाने बनवलेल्या. आता एक बरणी आहे, ते त्याच्यामध्ये छान भरून ठेवते, पण इतकं मस्त झालं. आवाज येत असेल तुम्हाला, हे बघा आवाज येत असेल, एवढ्या मस्त अशा क्रिस्पी झालेल्या.
आता मी ह्यात हे ट्राय आता मी हे ट्राय करते.
कर,
छान झालं.
छान झालं.
हम्म.
आता मस्त बरणीत भरून ठेवते. आणि दोन तासापासून हे मी बनवत होते आणि मेहनत माझी सफल झाली. तर घरगुती पद्धतीने तुम्हाला माहिती आहे मी काही ना काही बनवत असते गव्हाच्या पिठाचं, आणि मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी परिबेलाची ना काळजी घेण्याचा प्रयत्न करते, त्यांच्या तब्येतीची काळजी घेण्याचा प्रयत्न करते. आणि थंडीमध्ये थोडी तुम्हाला सांगितलं का थोडी एक्स्ट्रा काळजी घ्यावी लागते, कारण की खूप जास्त प्रमाणात थंडी असते म्हणून. तर चला आता बरणीमध्ये मी हे भरून ठेवते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर ही बरणी आहे, या बरणीमध्ये ठेव. हा बाबू, हे ठेव आपण, हे ठेव. अरे होतच जातच नाही, नाही जात.
हे पण टाकू?
हम्म. असं नाही टाकायचं, थांब एका साईडने टाकू असं. म्हणजे कसं त्यांना खायची इच्छा झाली तर खाईल.
लागलं
आणि साखर पण नाही आहे त्याच्यामध्ये, मैदा नाही आहे.
लागलं. Um, go.
एवढे भरून ठेवले आणि बाकीचे दुसऱ्या बरणीमध्ये भरून ठेवते मी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. Bye.
Bye
Remember, your way subscribe down.
Bye.